अहो दादा, मी पण सत्तेत जाऊ शकलो असतो. तुम्ही उपमुख्यमंत्री झाला, मी छोटा मोठा मंत्री झालो असतो, नाही तर एखादं पद मला मिळालं असतं. अहो तुम्ही माझ्या कंपनीवर कारवाई केली. अहो मी सत्तेत गेलो असतो तर माझ्या कंपनीवर कारवाई नसती झाली दादा. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा माझ्या याच आईली, ज्यांची पात्रता तुम्ही काढली, त्या आईली मला लहानपणीपासूनची गोष्ट सांगितली. ती गोष्ट मनामध्ये ठेवून मी विचार नाही सोडला, मी निष्ठा नाही सोडली. माझ्या आजोबा बरोबर, विचाराबरोबर, लोकांबरोबर मी राहिलो. अरे किती कारवाई करायच्या करा, मी नाही घाबरत, कारण का मी मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस कोणाला घाबरत नाही. त्यांच्यातले अनेक भाजपचे नेते महिलांना असं म्हणले की फक्त बांगड्या घातल्या पाहिजे. अरे पण ते स्वाभिमानाचं प्रतीक आहे, ते निष्ठेचं प्रतीक आहे आणि ते कष्टाचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही काही बोला, पण आमच्या या वाघिणीत तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अहो दादा, तुम्ही माझ्या आईबद्दल काय बोलला? खालच्या पातळीवर जाऊन बोलणं हे कितपत योग्य आहे? आजी दादा, तुमचं सुद्धा नाव ते घ्यायचे की तुम्ही तिला मदत केली. अहो तुमच्या इलेक्शनसाठी सुद्धा आई माझी वन वन तिथं फिरली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये माझ्या आईबद्दल तुम्ही काय बोलला? माझ्या आईची पात्रता नाही. अहो दादा, मी तुम्हाला एवढंच सांगतो, काही झालं तरी मराठी माणूस हा दिल्ली समोर झुकत नाही. कुटुंब हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं असतं. आपल्या कुटुंबातल्या कुठल्याही एखाद्या व्यक्तीला जर बाहेरून कुणी येऊन काही जर बोललं तर आपल्याला पटतं का हो? किती लोकांना असं पटेल की बाहेरून एखादा आला आणि आपल्या एखाद्या मुलीला, बहिणीला, मुलाला, आजीला, आजोबाला, कोणालाही काहीतरी बोलला, हे पटणार का आपल्याला? मग बाहेरून कुणी येऊन आपल्या कुटुंबाला जर बोललेलं आपल्याला आवडत नसेल तर बाहेरून एखादी व्यक्ती, एखादी शक्ती स्वार्थासाठी जर आपलं कुटुंब फोडत असेल तर ते आपल्याला चालणार आहे का? हे दिल्लीचे लोक येतात, पैशाची शक्ती वापरतात, दडपशाहीची ताकद वापरतात आणि आपल्याच कुटुंबातल्या एका नेत्याला आपल्या बाजूला करतात. त्या नेत्याचं स्वतःचं जे काय असेल ते असेल, ते स्वतःच्या ज्या अडचणी असतील त्या असतील, पण ज्या विचाराच्या विरोधात ज्या नेत्याला आपण सर्वांनी निवडून दिलं, इलेक्शन झाल्यानंतर स्वतःच्या अडचणी सोडण्यासाठी ज्या विचाराला आपण नाकारलं त्याच विचाराबरोबर ते जात असतील तर हे आपल्याला पटतंय का? पटतंय का? आणि त्या दिल्लीतल्या लोकांना असं वाटतं, जेव्हा कुटुंब फोडलं, जेव्हा दिल्लीत बसून हे सगळे नेते मनापासून हसत होते, मनापासून तिथं सण साजरा केल्यासारखं त्यांचं वातावरण होतं, पण ते विसरले पवार साहेबांचा परिवार हा फक्त पवार आडनावाचा नाही, पवार साहेबांचं कुटुंब आणि परिवार या महाराष्ट्रात राहणारे सर्व स्वाभिमानी नागरिक हे पवार साहेबांचं कुटुंब आहे. अहो, देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, मला पुन्हा यायचं होतं, साहेबांनी ते 2.5 वर्ष होऊन दिलं नाही आणि मग त्यांनी आपल्या परिवाराला फोडलं, शक्तीचा वापर तिथं केला, दबाव तंत्राचा वापर केला आणि मग उद्धव ठाकरे साहेबांची पार्टी फोडली, पवार साहेबांची पार्टी फोडली आणि अहंकाराने एका टीव्हीवर काय म्हणतात, बघा मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो. ह्याला अहंकार म्हणतात, ह्याला माणुसकी म्हणत नाही. आणि खऱ्या अर्थाने या इलेक्शनमध्ये बारामती लोकसभामध्ये सामान्य लोक विरुद्ध अहंकार, सामान्य लोक.